Hello friends, welcome to M P S C Times. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील वनांचे जे प्रकार आहेत ते. ओके, तर हे जे लेक्चर असेल ते तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा हा होऊ शकतो. तर आता वेगवेगळे जे रेफरन्स बुक आहेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल सौदे असेल किंवा तुमचं खतीब असेल किंवा विजय शिंदे यांचं पुस्तक असेल किंवा नाईनचं जे बुक असेल, तर याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रमाणामध्ये वेगवेगळे जे आहेत ते वनांचे प्रकार जे आहेत त्यांची संख्या काही सारखी दिलेली नाही आहे, ती वेगवेगळी दिलेली आहे. तर त्याचं जे कलेक्शन असेल तर ते मी ह्या लेक्चरमधून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण सुरुवातीला जे नववीच्या रेफरन्स बुकमध्ये आहे, ठीक आहे, नववीच्या पुस्तका स्टेट बोर्डच्या पुस्तकामध्ये आहे, तर त्यातले जे सगळे टाईप आहेत ते आपण पहिल्यांदा कव्हर करूयात. आता ह्याच्यावरती मॅक्झिमम प्रश्न कसा विचारतात, तर एक तरी तुम्हाला त्या वनांचे जे प्रकार आहेत त्यांची जे कॅरेक्टरिस्टिक्स आहे ते कॅरेक्टरिस्टिक्स टाकतील, म्हणजे चार ऑप्शन टाकतील आणि ते ऑप्शन म्हणजे कुठल्या प्रकाराचे आहेत, ओके, हे टाकतील. प्लस जोडा लावायला प्रश्न विचारतात, एकीकडे वनांचे प्रकार असतात, दुसरीकडे त्याच्यामध्ये समाविष्ट होणारे जे वन आहेत ते असतात. ओके, थर्ड जे विचारतील ते तुम्हाला मॅपवरती विचारतील, एखादा मॅप तुम्हाला अधोरेखित करून दाखवतील की हा कुठल्या प्रकाराचा आहे. ओके, अशा पद्धतीने विचारतील. तर मॅक्झिमम हे तीन टाईप याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर आता वन बाय वन आपण जे नाईन्थ मधलं आहे ते सुरुवातीला आपण ह्या लेक्चरमधून कव्हर करूयात. ठीक आहे, तर नक्कीच व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा हा होऊ शकतो. तर ह्याच्यामध्ये दिलेले आहेत की एकूण पाच टाईप दिलेले आहेत नाईनच्या पुस्तकामध्ये. पहिला जो आहे तो उष्ण प्रदेशीय निम सदाहरित वने, उष्ण प्रदेशीय निम निम सदाहरित वने असा हा दिलेला आहे, तो पहिला दिलेला आहे. तर आता हे जे असतील ते खालचे मी सांगतो ते कॅरेक्टरिस्टिक्स असतील याचे. तर ही जी वने आहेत तर महाराष्ट्रामध्ये दोन हजार मिलीमीटर पेक्षा जास्त पर्जन्य असणाऱ्या प्रदेशामध्ये आढळतात. ठीक आहे, पर्जन्यमान किती आवश्यक आहे, दोन हजार मिलीमीटर पेक्षा जास्त. ओके, म्हणजे दोन हजार मिलीमीटर पेक्षा जर जास्त पर्जन्य असेल तर तिथे उष्ण प्रदेशीय निमसदाहरित वने जास्त ती आढळतात. नंतर सेकंड कॅरेक्टरिस्टिक याची आपल्याला सांगता येईल, वार्षिक सरासरी तापमान वीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस असलेल्या प्रदेशामध्ये उष्ण प्रदेशीय निमसदाहरित वने आढळतात. ठीक आहे, किती तापमान पाहिजे आपल्याला वार्षिक सरासरी, वीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस. ठीक आहे, ही दुसरी कॅरेक्टरिस्टिक झाली आपली वार्षिक सरासरी तापमानाची. नंतर आहे ही वने जी असतात ती रुंदपर्णी असतात. ठीक आहे, रुंदपर्णी वने आहेत ही. आणि वृक्षांची उंची जी आहे ती साठ ते पासष्ट मीटर पर्यंत असते.
ओके, एक रुंद पर्णी असतात. वृक्षांची उंची जी आहे ती साठ ते पासष्ट मीटर पर्यंत असते आणि एकाच प्रदेशात वनस्पतींची विविधता आढळते. ठीक आहे, एकाच प्रदेशात वनस्पतींची विविधता आढळते. नंतर बघा, झाडाची पाने रुंद असून पाने कसे असतात? रुंद. ठीक आहे, पाने रुंद असतात आणि लाकूड असतं ते कठीण असतं, लाकूड कठीण असते. आता ह्याच्यामध्ये कोणकोणते वृक्ष आढळतात आपल्याला? तर किंजल, साग, साल, कुसुम, अंजन, हिरडा, हेडा. ठीक आहे, तर ही जी आहेत वृक्ष किंवा जे वन आहे याच्यामध्ये ह्या वनस्पती सापडतात. ठीक आहे, हे जी सर्व आहेत ते आर्थिकदृष्ट्या महत्वाचे आहेत आणि हे जे लाकूड जे आहे ते त्याचा उपयोग शेतीची अवजारे तयार करण्यासाठी किंवा घर बांधण्यासाठी होतात. झाडांचे पाने, फळे, फुले यांचा उपयोग औषधीयुक्त घटक म्हणून केला जातो. आता हे काही इतके इम्पॉर्टंट नाही याच्यामध्ये. आणि आता यांचा आढळ कुठे होतो, मॅक्झिमम आढळ कोणत्या प्रदेशामध्ये होतो? तर सिंधुदुर्गमध्ये, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे जिल्ह्याचा पूर्व भाग व कोल्हापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्याचा पश्चिम भाग. सातारा, पुणे जिल्ह्याचा जो असेल तो पश्चिम भागामध्ये ही वनं आढळतात. ओके, तर अशा पद्धतीचं ही वनांचे आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स, कोणती वनं त्याच्यामध्ये आढळतात आणि त्यांचा आढळ कुठल्या कोणत्या भागामध्ये होतो, तर अशा पद्धतीने हे याची इन्फॉर्मेशन आहे. तर याचं जे पर्जन्य आपल्याला किती आवश्यक आहे, टोटल वीस हजार दोन हजार मिलीमीटर पेक्षा जास्त पर्जन्य. ओके, म्हणजे पहिला पॉईंट कॅरेक्टरिस्टिक कसली, पर्जन्याची, किती दोन हजार मिलीमीटर पेक्षा जास्त. टेम्परेचर किंवा वार्षिक सरासरी तापमान किती आहे, वार्षिक सरासरी जे आहे ते वीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस. पाणी पाणी ही वने जी असतात ती कशी आहेत, रुंदपर्णी प्रकारचे आहेत. यांची उंची किती आहे, साठ ते पासष्ट मीटर पर्यंतची आहे. पण एकाच प्रदेशात जे आहे ती वनांची वनस्पतींची जी असते ती विविधता आढळते. पाने कशी असतात, रुंद असतात. लाकूड कठीण असतं. कोणती वन जी वनस्पती आहे ती या प्रदेश ह्याच्यामध्ये आढळतात त्या प्रकारामध्ये किंजल, साग, साल, कुसुम, अंजन, हिरडा, बेहडा. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे जिल्ह्याचा जो पूर्व भाग आहे आणि कोल्हापूर, सातारा, पुणे जिल्ह्याचा जो पश्चिम भाग आहे याच्यामध्ये उष्ण प्रदेशीय निमसदाहरित वने जे असतात ती आढळतात. ओके, म्हणजे हा झाला पहिला पहिला प्रकार झाला वनांचा. नंतर दुसरा असा प्रकार आहे उष्ण प्रदेशीय आर्द्र पानझडी वने, उष्ण प्रदेशीय आर्द्र पानझडी वने. तर बघा आता सेम याचे कॅरेक्टरिस्टिक्स बघायचे आता. तर ही वने जी आहे ती सामान्यपणे एक हजार ते दोन हजार मिलीमीटर पर्जन्य असणार आहे. किती आता याच्यासाठी गरज आहे? एक हजार ते दोन हजार, एक हजार ते दोन हजार मिलीमीटर पर्जन्य असणाऱ्या प्रदेशामध्ये आढळतात. नंतर वार्षिक सरासरी तापमान पाहिजे याला वीस ते तीस अंश सेल्सिअस. ओके. नंतर ही वने पावसाळ्यात वाढतात तर उन्हाळ्याच्या सुरुवातीला यांची पाने गळतात. ठीक आहे, आता हे इम्पॉर्टंट आहे. ही जी वने आहेत म्हणजे उष्ण प्रदेशीय आर्द्र पानझडी वने आहेत ती पावसाळ्यात वाढतात आणि उन्हाळ्यात उन्हाळ्याच्या सुरुवातीला यांची पाने गळतात. ठीक आहे, आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला यांची पाने गळतात. ओके. नंतर झाडाची जी उंची असते ती तीस ते चाळीस मीटर असते. किती असते? तीस ते चाळीस मीटर. नंतर वनामधील वृक्षामध्ये विविधता आढळते. ओके, विविधता आढळते, वनामधील वृक्षामध्ये विविधता आढळते. ठीक आहे, पण मगाशी आपण जे पाहिलं उष्ण प्रदेशीय निमसदारित वन, तिथं फक्त एकाच प्रदेशामध्ये असेल ती वनस्पतींची विविधता आढळते, तर इथे कम्प्लिटली वनामध्ये जी असेल ती विविधता आढळत असते. आता या वनामध्ये कोणकोणत्या वृक्षांचा समावेश होतो बघा, तर साल, साग, चंदन, पळस, कांचन, अर कांचन आणि अर्जुन, सॉरी कांचन आणि अर्जुन. ठीक आहे, यांचा ह्या ह्याच्यामध्ये ही वृक्ष आढळतात. ठीक आहे, आणि यांचा आढळ कुठे कुठे होतो बघा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नाशिक, पुणे, कोल्हापूर, धुळे, नंदुरबार. ओके, या जिल्ह्यामध्ये ह्या ज्या वृक्षांचा ह्या जो प्रकार आहे तो मॅक्झिमम आढळतो. ठीक आहे, तर याचे सिंपल कॅरेक्टरिस्टिक्स आहे की एक हजार ते दोन हजार मिलीमीटर पर्जन्य पाहिजे, वीस ते तीस अंश सेल्सिअस वार्षिक सरासरी तापमान असणं आवश्यक आहे. ही जी वने आहेत ती पावसाळ्यामध्ये वाढतात आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला यांची पाने गळतात. उंची किती असते? तीस ते चाळीस मीटर यांची उंची असते. वनामध्ये जी असेल ती विविधता आढळते. साल, साग, चंदन, पळस, कांचन आणि अर्जुन ही जी हे आहेत वनस्पती हे या प्रकारामध्ये आढळतात मॅक्झिमम. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नाशिक, पुणे, कोल्हापूर, धुळे, नंदुरबार जिल्ह्यामध्ये ही वनं मॅक्झिमम आढळतात. ठीक आहे, हा झाला दुसरा टाईप. तिसरा प्रकार आहे उष्ण प्रदेशीय शुष्क पानझडी वन पानझडी वने. ओके, हा तिसरा प्रकार आहे. तर बघा, यासाठी जे पर्जन्यमान पाहिजे ते पाचशे ते एक हजार मिलीमीटर इतकं पर्जन्यमान पाहिजे. ठीक आहे, आणि सरासरी टेम्परेचर किती पाहिजे, वार्षिक सरासरी पस्तीस ते चाळीस अंश सेल्सिअस. ठीक आहे, इतकं वार्षिक सरासरी तापमान पाहिजे. आणि ह्या प्रकारामधील वनस्पतींची जी उंची असते ती कमी असते, उंची कमी असते. ओके, ही जी वने असतात ती अतिशय विरळ असतात, अतिशय विरळ असतात. नंतर वृक्षांना काटे असतात, त्याच्यामध्ये काटे असतात. ओके, आणि याच्यामध्ये आता कोणत्या वृक्ष आढळतात बघा, बेल, पळस, अंजन, तेंदू. ओके, हे जे वृक्ष आहेत ते ह्या प्रकारामध्ये आढळतात मॅक्सिमम. नंतर कुठे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात बघा, जळगाव, धुळे, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, अकोला. ओके, इतर जी जिल्ह्यामध्ये ही आहेत ती ह्या प्रकारातील वनस्पती आढळतात. ठीक आहे, तर याची कॅरेक्टरिस्टिक्स बघा, सिंपल आहे. पाचशे ते एक हजार मिलीमीटर पर्जन्य पाहिजे, पस्तीस ते अंश सेल्सिअस वार्षिक सरासरी तापमान पाहिजे. ह्या यांची जी उंची असते ती अतिशय कमी असते, अतिशय विरळ असतात आणि त्यांना काटे असतात. ओके, नंतर याच्यामध्ये बेल, पळस, अंजन आणि तेंदू हे जे वृक्ष आहेत त्या प्रकारामध्ये सापडतात आपल्याला. आणि जळगाव, धुळे, बुलढाणा, अमरावती, नागपूर आणि भंडारा, गोंदिया आणि अकोला या जिल्ह्यामध्ये ही मॅक्झिमम हे प्रकार आढळते. हा वनांचा जो प्रकार आहे उष्ण प्रदेशी शुष्क पानझडी वने तो आढळतो. ओके, आता नेक्स्ट फोर्थ पॉईंट जो आहे तो आहे उष्ण प्रदेशीय काटेरी वने. उष्ण प्रदेशीय काटेरी वने, त्याची कॅरेक्टरिस्टिक्स बघा, तर पाचशे मिलीमीटर पेक्षा कमी पर्जन्य पाहिजे. ओके, पाचशे मिलीमीटर पेक्षा कमी पर्जन्य असलेल्या प्रदेशामध्ये उष्ण प्रदेशीय काटेरी वने आढळतात. उन्हाळे अतिकोरडे सामान्यपणे महाराष्ट्राच्या पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये या प्रकारचे वने आढळतात. ठीक आहे, म्हणजे पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये.
पर्जन्यछायेच्या प्रदेशामध्ये हे जे आहे ती वने आढळतात. वनस्पतींना पोषक हवामान नसल्याने त्यांची पुरेशी वाढ होत नाही. ओके, पुरेशी वाढ होत नाही का? कारण पोषक हवामान नसतं. नंतर या वनस्पती खुरट्या व काटेरी असतात, खुरट्या व काटेरी असतात. नंतर उन्हाळ्यात यांची पाने गळतात. ठीक आहे, उन्हाळ्यात यांची पाने गळतात. याच्यामध्ये कोणत्या वनस्पती आढळतात बघा, बोर, बाभूळ, निंब, खैर, हिरडा आणि निवडुंग. ठीक आहे, ह्या ज्या वनस्पती आहेत त्या उष्ण प्रदेशीय काटेरी वनांच्या प्रकारामध्ये मॅक्झिमम आढळतात. बाभूळ आणि निंब यांच्या लाकडाचा उपयोग शेतीची अवजारे तयार करण्यासाठी तर सालीचा उपयोग कातडी कमवण्यासाठी होतो. बाभूळ आणि लिंबाचे जे लाकूड आहे ते इमारती बांधकामा बांधकामासाठी उपयुक्त ठरते आणि कोरफड जे आहे ते औषधी म्हणून उपयुक्त आहे. ओके, तर याची कॅरेक्टरिस्टिक सिंपल आहे. पाचशे मिलीमीटरपेक्षा कमी पर्जन्यामध्ये ही काटेरी वनाचा जो प्रकार आहे तो आढळतो. पर्जन्यछायेच्या प्रदेशामध्ये मॅक्झिमम आढळतो. पुरेशी वाढ होत नाही. खुरट्या व कारण हवामान त्यांना पोषक नसतं. खुरट्या व काटेरी असतात. उन्हाळ्यामध्ये यांची पाने गळतात. ठीक आहे, उष्ण प्रदेशी काटेरी वनांची, हे लक्षात ठेवा, उन्हाळ्यामध्ये यांची पाने गळतात. आणि याच्यामध्ये बोर, बाभूळ, निंब, खैर, हिरडा आणि निवडुंग ह्या ज्या वनस्पती आहेत त्या याच्यामध्ये आढळतात. आता नंतरचा जो पार्ट आहे म्हणजे फिफ्थ नंबरचा, खारफुटीची वने. खारफुटीची वने, ठीक आहे, हा शेवटचा याच्यामध्ये नाईन्थ स्टेट बोर्ड मध्ये आपल्याला दिलेला आहे खारफुटीची वने. तर महाराष्ट्राच्या किनाऱ्यालगतच्या भागात भर भरती व ओहोटीच्या पाण्याच्या पातळीच्या दरम्यान तसेच खाड्यांच्या मुखाशी दलदलयुक्त भूमीवर असलेल्या वनांना खारफुटीची वने म्हणतात. ठीक आहे, म्हणजे आढळतात कुठं? महाराष्ट्राच्या किनाऱ्यालगत. ठीक आहे, महाराष्ट्राच्या किनाऱ्यालगतच्या भागामध्ये मॅक्झिमम खारफुटीची वने जे असतात ते आढळतात. आणि यांच्यामध्ये कांदळ आणि तिवर जातीचे वनस्पती आढळतात. ठीक आहे, हे दोनच पॉईंट आहेत त्याच्यामध्ये, कांदळ व तिवर, ठीक आहे, जातीच्या वनस्पती आढळतात. ठीक आहे, याच्यामध्ये इतकंच दिलेलं आहे आपल्याला. तर बघा आता परत एकदा तुम्हाला सांगतो, रिपीट करूया आपण. उष्ण प्रदेशीय निमसदारित वने दोन हजार मिलीमीटर पेक्षा जास्त पर्जन्य असलेल्या ठिकाणी उष्ण प्रदेशीय निमसदारित वने आढळतात. वीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस असं वार्षिक सरासरी तापमान पाहिजे.
वने असतात ती रुंदपर्णी प्रकारचे असतात, साठ ते पासष्ट मीटर पर्यंत यांची उंची असते. एकाच प्रदेशामध्ये वनस्पतींची विविधता आढळते. पाने रुंद असतात, लाकूड कठीण असते. किंजल, साग, साल, कुसुम, अंजन, हिरडा आणि बेहडा हे जे वन वृक्षांचे प्रकार आहेत ते याच्यामध्ये सापडतात. ठीक आहे, म्हणजे हे वृक्ष सापडतात याच्यामध्ये. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे जिल्ह्याचा पूर्व भाग व कोल्हापूर, सातारा, पुणे जिल्ह्याचा पश्चिम भागामध्ये उष्ण प्रदेशीय निमसदारित वने आढळतात. ठीक आहे, नंतरचा टाईप आहे उष्ण प्रदेशीय आर्द्र पानझडी वने. आता याच्यामध्ये एक हजार ते दोन हजार मिलीमीटर याचं पर्जन्यमान पाहिजे एक, नंतर वीस ते तीस अंश सेल्सिअस वार्षिक सरासरी तापमान पाहिजे. वने पावसाळ्यामध्ये वाढतात आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला यांची पाने गळतात. ठीक आहे, आर्द्र पानझडी वने लक्षात ठेवा, वने पावसाळ्यामध्ये वाढतात. ठीक आहे, वने कशा पावसाळ्यामध्ये वाढतात आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला यांची पाने गळतात. उंची असते तीस ते चाळीस मीटर यांची उंची असते. विविधता आढळते. साल, साग, चंदन, पळस, कांचन आणि अर्जुन. ठीक आहे, ही जी आहेत ती वन याच्यामध्ये ह्या टाईपमध्ये आढळतात. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नाशिक, पुणे, कोल्हापूर, धुळे, नंदुरबार जिल्ह्यामध्ये ही जी असतील उष्ण प्रदेशीय आर्द्र पानझडी वने आढळतात. आणि नंतरचा तिसरा टाईप असा होता उष्ण प्रदेशीय शुष्क पानझडी वने. ओके, मागाशी झालं उष्ण प्रदेशीय आर्द्र झालं आणि आता आहे ते शुष्क. शुष्कसाठी पाचशे ते एक हजार मिलीमीटर पर्जन्यमान, पस्तीस ते चाळीस अंश सेल्सिअस टेम्परेचर, उंची कमी असते, अतिशय विरळ असतात, काटे असतात. बेल, पळस, अंजन आणि तेंदू हे जे आहेत वृक्ष ते या प्रकारामध्ये आढळतात. जळगाव, धुळे, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि अकोला जिल्ह्यामध्ये ही जे आहे ते वृक्ष आढळतात. ओके, नंतरचा टाईप आहे उष्ण प्रदेशीय काटेरी वने. आता याच्यामध्ये पाचशे मिलीमीटरपेक्षा कमी पर्जन्यमान, पर्जन्यछायेच्या प्रदेशामध्ये आढळतात, पुरेशी वाढ होत नाही, खुरट्या व काटेरी असतात, उन्हाळ्यामध्ये यांची पाने गळतात. ठीक आहे, उन्हाळ्यामध्ये यांची पाने गळतात. बोर, बाभूळ, निंब, खैर, हिरडा आणि निवडुंग हे जे वृक्ष आहेत ते या प्रकारामध्ये आढळतात. नंतर आहे खारफुटीची वने. आता याच्यामध्ये महाराष्ट्राच्या किनाऱ्यालगतच्या भागामध्ये मॅक्झिमम खारफुटीची वने आढळतात. कांदळ आणि तिवर जातीच्या ह्या वनस्पती आढळतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे पाच टाईप आहेत ते नाईन्थ स्टँडर्डच्या आपल्या बुक्समध्ये. तर कदाचित ह्याच्यामध्ये आता प्रश्न कसे विचारू शकतात ते, तर एक म्हणजे कॅरेक्टरिस्टिक्स देतील आणि खाली वनांचे प्रकार देतील, ते कोणत्या प्रकारामध्ये आहे. सेकंड प्रश्न असा विचारतील कॅ इकडे एकूण वन वनांचे प्रकार आणि इकडं हे जे वन आहेत, ठीक आहे, सॉरी हे वृक्ष जे आहेत तर इकडे म्हणजे जोड्या लावायला विचारतील. थर्ड असं सांगतील वनांचे प्रकार आणि जिल्हे देतील, त्यांच्या जोड्या लावायला तुम्हाला विचारतील. फोर्थ असं विचारतील, एक मॅप देतील आणि त्याच्यावरती अधोरेखित करून तो प्रकार सांगतील आणि तो आपल्याला ओळखायला सांगतील. तर अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत ते पॉसिबिलिटी आहे याच्यावरती प्रश्न येण्याचे. तर त्याच्यामुळे तुम्ही आपले जे व्हिडिओ असतील ते तुम्ही नक्कीच पाहत चला रेग्युलरली. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, लेक्चर ज्यावेळी चालू आपलं असेल त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येऊनच जाईल, त्यावेळी तुम्ही नक्कीच आपलं लेक्चर पाहू शकताय. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला लाईव्ह चॅटमध्ये विचारू शकता.